शिरोली येथे झालेल्या शिवसेना भाजप युतीच्या प्रचार सभेमध्ये विरोधी पक्षावर जोरदार टीका करण्यात आली. एक मराठा लाख मराठा सारख्या घोषणाबाजी करत धैर्यशील माने एक तरुण चांगला तडफदार उमेदवार असल्याचे शशिकांत खवरे यांनी सांगितले. पाहूया शशिकांत खवरे काय म्हणाले.
आमदार सुजित मिणचेकर, तुम्ही शिवसेनेचा आमदार आहे, मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, पण तुमच्या दारात सुद्धा मी दहा वेळा आलो आणि तुम्ही जो मान सन्मानानं माझं काम ऐकून घेतलं आणि माझं काम करण्यासाठी जे जे तुम्ही प्रयत्न केला, या गावात तुम्ही पन्नास लाख रुपये दिले, भाऊने वीस लाख रुपये दिले, तुमचं ही मनाप्रमाणे आज तुमचं स्वागत कर, अभिनंदन करतो, तुमचे धन्यवाद मानतो. काम करावं तर तुमच्यासारखं करावं, एखाद्या पक्षाचं आणि गटाचं राजकारण करून चेपायचं काम करू नका. तुम्ही जरी मला या सरपंच पदाला विरोध केला असला तरी जनतेनं ते तुम्हाला तुमची जागा दाखवून दिलेली आहेत. या तुमच्या विरोधाला धुडकारून शशिकांत खवरेला सरपंच केले. तसंच येणाऱ्या भविष्य काळामध्ये धैर्यशील मानेंना हे गाव प्रचंड मताने निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि या विद्यमान खासदारांच्या बद्दल मी मागच्या वेळी पण बोललोय जाहीर सभेत की निवडणुका आल्या की बैलगाडी यांना दिसत्या, ही फॉर्च्युनर मधनं फिरणारा ह्यो वाघ आहे आणि सगळ्या आपल्या फक्त जातीचं राजकारण करणारा ह्यो खासदार आहे. या खासदाराला ह्या मराठ्यांची एक वेळ ताकद दाखवल्याशिवाय आता तुम्ही आम्ही गप बसायचं नाही, कारण एक मराठा लाख मराठा, एक मराठा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर मुरलीधर जाधव, निवेदिता माने, आमदार सुजित मिणचेकर, आमदार सदाभाऊ खोत यांची भाषणे देखील झाली. पाहूया मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
करणारा, तुम्हा आम्हा सर्वांचे प्रश्न समजून घेणारा एक तरुण तडफदार अभ्यासू नेतृत्व, ज्याचं कर्तृत्व आणि वक्तृत्व या KOLHAPUR जिल्ह्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे. आमचा धैर्यशील दादा एकदा वक्तृत्वासाठी जर स्टेजवर उभा राहिले तर भल्या भल्यांना पाणी पाजवतात. असा माणूस जर लोकसभेमध्ये गेला तर निश्चितपणाने या HATKANGLE लोकसभा मतदारसंघाचं एक नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही, याची मला शंभर टक्के खात्री आहे.
त्या ठिकाणी सावध राहिलं पाहिजे. आपण त्यांना दाखवून दिलं पाहिजे की कुठेतरी तुम्ही सैनिकांचा अपमान करत असाल तर निश्चितपणानं आता जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
गटातटाचे राजकारण न करता येईल त्याला सोबत घेऊन माने यांना निवडून आणूया असा निर्धार या सभेत सरपंच खवरे यांनी व्यक्त केला. आपण पाहतोय My Maharashtra.